चौथरा पुणे नाका तरुण मंडळाचे कार्यकर्ते सतीश शिंदे हे पुणे नाका येथील दगडी पुलावरून रिक्षासह वाहून गेल्याप्रकरणी शिवसेनेचे पुरुषोत्तम बरडे मंगळवारी प्रचंड आक्रमक झाले. पुणे नाका परिसरातील सुमारे 300 नागरिकांना घेऊन पुरुषोत्तम बरडे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाणे गाठले. या प्रकरणी महापालिकेचे अधिकारी आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांवर तसेच पूल तोडणाऱ्या कंत्राटदारावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. 4 दिवसांपूर्वी झालेल्या प्रचंड पावसामुळे जुना पुणे नाक्यावरून गणेशनगर मडकी वस्तीकडे जाणाऱ्या जुन्या पुलावरून जाताना सतीश शिंदे हा रिक्षाचालक रिक्षासह वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. सोलापूर महानगरपालिकेने ना हरकत प्रमाणपत्र व सोलापूर शहर वाहतूक शाखेची पूर्व परवानगी नसताना कंत्राटदाराने येथील पूल पाडला. तसेच या रस्त्यावर कोणतेही बॅरिकेटिंग न केल्यामुळे अंधारात रिक्षाचालकाला तुटलेला पूल न दिसल्याने रिक्षा पाण्याच्या प्रचंड प्रवाहात पडून रिक्षासह सतीश शिंदे वाहून गेले. या संपूर्ण घटनेला सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी आणि संबंधित कंत्राटदार जबाबदार आहेत. त्यामुळे त्यांच्यावर कलम 302 प्रमाणे मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, अशी मागणी पुरुषोत्तम बरडे यांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महादेव राऊत यांच्याकडे केली आहे. यावेळी पुरुषोत्तम बर्डे, सुरेश जगताप, अमर चौगुले, आशुतोष बर्डे, राजू अलुरे, अमोल झाडगे, किरण पवार, विनय ढेपे, भारती शिंदे, सलीमा सय्यद, वंदना माने, महेश क्षीरसागर, रोहित सुरवसे, अमर पाटील, मारुती खानापुरे, ओंकार सुतार आदींसह चौथरा पुणा नाका तरुण मंडळाचे पदाधिकारी, जुना पुणा नाका, भारत फार्म, गणेश नगर, हांडे प्लॉट, माशाळवस्ती परिसरातील असंख्य महिलांसह नागरिक उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.